जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune Gultekdi market yard येथील कांदा बाजारभाव. आज म्हणजे सोमवार दिनांक 9 जून 2025 रोजीचे पुणे APMC Gultekdi market यार्डमध्ये 55 गाड्यांच्या जवळपास कांदा आवक झाली होती. बाजारभाव फुल क्वालिटी कांदे, गोळे कांदे 180 ते 200 रुपये प्रति 10 किलो असा गोळे कांद्यांना 20 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. तर कांदे मीडियम सुपर 16 ते 18 रुपये म्हणजे 160 ते 180 रुपयापर्यंत विक्री झाली. गोलटा गोलटी कांदे 80 ते 130 रुपयापर्यंत, तर चिंगळी कांदे 40 ते 80 रुपये, तर हलके कांदे सिंगल पत्ती डिस्कलर कांदे 100 ते 150 रुपये असा बाजारभाव पुणे APMCमध्ये कांद्यांना पाहायला मिळाला. तर चोपडे बदले कांदे 40 ते 90 रुपयापर्यंत चोपडे बदले कांदेसुद्धा आज विक्री झालेले पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.